बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, गणेश जयंतीनिमित्त सर्व माझ्या माय माऊलींना हार्दिक अ, शुभकामना आहे. गणेशाच्या कृपेने आज मी इथे इथपर्यंत आली, त्याबद्दल माझ्या जनतेचा खूप खूप धन्यवाद.
ताई, आपल्याला भरघोस मताने जनतेने निवडून दिले, जनतेबद्दल बाप्पांकडे काय मागा जनतेसाठी?
बाप्पाकडे एकच मागणं असेल, या पंधरा दिवसात मला जनतेने जेवढा सहकार्य केलंय त्याच्या दुप्पट माझ्या नागरिकांना अ, आशीर्वाद दे, एवढंच सांगणार आहे.
दादा, आपला जो अं, या प्रभाग प्रभाग नंबर सात सगळ्यांच्याच नजरा होत्या या प्रभागाकडे आणि जो दणदणीत विजय झालाय त्याबद्दल काय सांगा?
हा जो विजय, हा पहिली गोष्ट हा गणपती बाप्पाला अर्पण करतो आम्ही. खरं तर गणपती बाप्पाचा आशीर्वाद आम्हाला एवढा लाभलेला आहे की या प्रभागामध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये आम्ही घुलूमिलून गेलेलो आहोत. वा- खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही वर्षभर त्यांच्याबरोबर काम करत असतो. त्यांचे छोटे मोठे गरजा असतील ते आम्ही आमच्या परीने जेवढं होईल तेवढं आम्ही आमच्या परीने करत असतो. राहिलेल्या गरजा असतात त्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सॉल्व्ह करत असतो. आणि या सर्व गोष्टीचा लाभ आणि फल जो आपण आज बघता, जी माझी मिसेस प्रमिला रवीनाथ पाटील ही भरघोस मतांनी निवडून आली, हे सर्व गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि या जनतेचा आशीर्वाद, या प्रभागातील नागरिकांचा आशीर्वाद हा आम्हाला लाभलेला आहे.
तसं तुम्ही जनतेसाठी काय भरपूर केलं, त्याच्यामुळे अजून पुढे जनतेसाठी तुम्हाला करायचं आहे असं.
नक्कीच नक्कीच ते आमचं स्वप्नच आहे.
यापुढे पण
पहिल्यापासून राजकारण या अगोदर आम्ही हेच करून होतो, आम्हाला कुठला पैसा कमवायचा नव्हता. सेवा करणे हाच आमचा एक परम कर्तव्य मानलं आणि आम्ही त्याप्रमाणे कामाला लागलेलो आहोत.
आज विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हे कार्यक्रम आम्ही सालाबाद प्रमाणे आमचे गणेश जयंती उत्सव आम्ही सालाबाद प्रमाणे साजरे करत असतो. आमच्याकडे हल्दी कुंकू होत असतो, महिलांना स- महिलांचा नागरिक सत्कार केला जातो. आपल्या प्रभागामध्ये जे डॉक्टर्स असतील, अं, जे एन जी ओ चालवतात यांचा आम्ही सत्कार करत असतो, कारण ते व- वर्षभर नागरिकांच्या अ, जनतेच्या सेवेमध्ये असतात आणि त्यांचा कुठं सत्कार आपल्या हातून घडावा हा उद्देश त्याच्यातून मार्गातून असतो.
काय काय कार्यक्रम आज असतील?
आता मी अ, हल्दी कुंकूचा कार्यक्रम असतो, खेळ पैठणीचा ठेवलेला आहे आम्ही, आणि नागरिकांसाठी एक अ, आज गणेश जयंतीनिमित्त स्नेह भोजन म्हणजे महाप्रसाद आहे आणि अ, स- भजन कीर्तन असे छोटे मोठे हे कार्यक्रम आम्ही अ, दिवसभरात चालू असतात आमचे.
गणेश जयंती, हळदी कुंकू.